परंतु शिवरायांची वेशभूषा करायला काही या महाराष्ट्रात बंदी नाही. त्यामुळे ही जनता महाराष्ट्राची आपली आहे. आमदार आपला असेल नसेल, मराठी आहे म्हणून, भारतीय परंपरेचा अवलंब केला म्हणून जर ताज सारखा ग्रुप जर थांबवत असेल तर याचा निषेध केला पाहिजे. त्यांची जरी देवेंद्रजीची इच्छा असली तरी काही होऊ शकतं राजकारणात. आज काय क्षणात काहीतरी होऊ शकतं. ज्या धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंना जिवंत असताना राजकीय दृष्ट्या त्रास दिला, ते कसे त्यांचे राजकीय वारसदार होऊ शकतात? मला वाटतंय प्रकरण मला माहिती नाही, परंतु आता वेशभूषा शिवरायांची करत असतात वेगवेगळ्या निमित्तानं. आता त्यांनी का केली होती हे माहिती मला नाही, परंतु शिवरायांची वेशभूषा करायला काही या महाराष्ट्रात बंदी नाही, असं काही नाही. त्याला शूट करायला काय प्रॉब्लेम आहे? शेवटी किल्ले वगैरे ही सगळी ओळख शिवाजी महाराजांमुळे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. आणि मग एखाद्या तरुणांनी अशा पद्धतीनं छत्रपती, आता शूटिंग होत नाही का, तशी एखाद्याने शूट केलं असेल तर त्याला करू दिलं पाहिजे, आणि कोणी अडवलं असेल तर ते चुकीचं आहे. देवेंद्र फडणवीसांनी नारायण राणे साहेबावर काय काय आरोप केले एवढंच नितेश राणेंनी फक्त ऐकावं आणि मग संजय राऊत साहेबाविषयी बोलावं. देवेंद्र फडणवीसांनी विधिमंडळाच्या पटलावर जे जे आरोप नारायण राणे साहेबावर केले, अजून त्या आरोपाची कोणती चौकशी नाही आणि किरीट सोमय्यांनी केलेले आरोप मग तर ते आधी स्वतः बघावे आणि मग बाकीच्यांनी दुसरीकडे बघावे. ही अतिशय चुकीची परंपरा या महाराष्ट्रात हे सरकार लावू पाहतंय. हा महाराष्ट्र आपला आहे. निवडणुकीत यश अपयश कोणालाही येऊ शकतं. आज आम्हाला आलंय, उद्या तुम्हाला येऊ शकतं. त्यामुळे ही जनता महाराष्ट्राची आपली आहे. आमदार आपला असेल नसेल, पण जनता आपली. त्यामुळे या महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघाला, सगळ्या नगरपालिकेला, सगळ्या महापालिकेला, सगळ्या जिल्हा परिषदांना आपण समान वागणूक लोकसंख्येनिहाय निधीची दिली पाहिजे. नियम तोच सांगतो. एकांगीपणा अशा पद्धतीनं फक्त भारतीय जनता पार्टीच्या किंवा सत्ताधारी पक्षाच्या लोकांना निधी दिला जात असेल तर मला असं वाटतं ते चूक आहे. भारतीय जनता पार्टीच्या किंवा सरकारच्या मनाचा हा कोतेपणा आहे. आहे तरी किती आमदार सगळे मिळून मला वाटतं 45-46 काहीतरी आमदार आहे. आणि असं असताना तुम्ही त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला, हा महाराष्ट्र हे सहन करणार नाही. येणार का तुम्हाला सुद्धा या भागात तुमच्या पार्टीचे लोक नाही का, तुमच्या पार्टीला मानणारे लोक राहत नाही का? तर राहतात, परंतु अशी पद्धती ही चुकीची आहे. नाही, असं तर चूक आहे. एखादी महाराष्ट्रीयन मुलगी मांडी घालून बसणं, आता कुठं बसली असेल मला नाही माहिती, परंतु चप्पल घालून जाणं, कोल्हापुरी चप्पल तर आपल्याला मागे माहिती कोणत्या तरी कंपनीनं काहीतरी केलं होतं, तर कोल्हापूर कोणती तरी कंपनी प्राडा बिडा, तिनं ज्या पद्धतीनं कोल्हापुरी चप्पलची कॉपी करून स्वतःची जाहिरात केली होती, तर त्यावेळेस मला असं वाटतं एक कोल्हापूरकरच नव्हे तर ती महाराष्ट्राची एक ओळख आहे. आणि असं जर घातलेली एखादी आपली मुलगी आणि तिला जर काही अशा पद्धतीनं मराठी आहे म्हणून, भारतीय परंपरेचा अवलंब केला म्हणून जर ताज सारखा ग्रुप जर थांबवत असेल तर याचा निषेध केला पाहिजे. आणि मला वाटतं तिनं जे केलं तसंच ताजमधल्या सगळ्या ठिकाणी जाऊन मराठी मुलींनी किंवा मराठी मुलांना ते करावं लागेल. पण भारतीय जनता पार्टी संधी साधू आहे. इथं आता यांची ताकद झाली म्हणून यांना बाजूला डावलायचं. मग ठाण्यात असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, मी म्हणेल नाशिक असेल, संभाजीनगर असेल, ही भारतीय जनता पार्टीची ही पद्धती आहे. Use and throw. मुंबईत गरज आहे, कारण मुंबईत उद्धवजींच्या बरोबरची शिवसेना मजबूत आहे, जनता शिवसेनेच्या मागे आणि म्हणून तिचा मुकाबला एकट्याने करणं शक्य नाही, म्हणून तिथे एकत्र व्हायचं आणि बाकीच्या ठिकाणी यांना दूर करायचं. ही मला वाटतं दुहेरी नीती आहे देवेंद्रजींची म्हणा किंवा भारतीय जनता पार्टीची म्हणा. हे पहा, 29 कोणी बघितला, अजून 25च चालू आहे. 4 वर्षात दुनिया इकडची इकडं होऊ शकते. त्याच्यामुळं त्यांची मनोकामना इच्छा जरी असली तरी इच्छा काय त्यांच्या हातात अवलंबून नसते आणि भारतीय जनता पार्टी तर मुळीच नसते. काल परवा तुम्ही बघितलं असेल गुजरातमध्ये एकाच दिवसात सगळेच्या सगळे राजीनामे घेऊन टाकले. त्यांची जरी देवेंद्रजीची इच्छा असली तरी काही होऊ शकतं राजकारणात. आज काय क्षणात काहीतरी होऊ शकतं. म्हणून असं भविष्य किंवा भवितव्य स्वतःविषयी सुद्धा करणं मला असं वाटतं चुकीचं ठरेल. हे पहा, शासन तिथेच नाही तर प्रत्येक ठिकाणी अशा संस्था मंत्र्यांच्या असेल, भारतीय जनता पार्टीशी संबंधित असेल, याच या सगळ्या गोष्टी करतायत. मग राज्य नाट्य स्पर्धा असेल, बाकी वेगवेगळ्या स्पर्धा होतात, त्याच्यामध्ये या सगळ्या राजकीय पक्षाशी संबंधित संस्थांना एक प्रकारे आर्थिक असेल, त्यांचे हितसंबंध असेल, ते जपण्याचा प्रयत्न सरकारकडून होतो. आधीच्या काळात असं होत नव्हतं. सरकारी अधिकारीच अशा पद्धतीनं अरेंज करायचे, आयोजन करायचे आणि चांगल्या पद्धतीनं व्हायचं. परंतु आता या सगळ्या अधिकाऱ्यांना बाजूला सोडून अशा संस्थेंना अशा पद्धतीनं कामकाज करण्याचं हे सरकार देतं. मला वाटतं हे चुकीचं आहे. त्यांच्या स्टेजवर जाऊन त्यांना लोणी लावणं ही पद्धत झालेली आता. कोणालाही बोलवायचं आणि ते मग आपल्याला आपल्या पक्षाला लोणी लावून घ्यायचं. महेश कोठारे हे कलाकार म्हणून निश्चित चांगले आहे. राजकीय पक्षाचं पाठीराखा कधी झालं तर लोक तशा पद्धतीनंच कलाकाराविषयी विचार करू शकतात. हे मी महेश कोठारेंनाही सांगतो. काही गणित बिघडत नाही.
या सगळ्या कपोलकल्पित बातम्या आहे. व्यवस्थित सगळी तयारी चालू आहे. निवडणूक आयोगाकडे आम्ही सगळे मिळून एकत्र गेलो. आता मोर्चा 1 तारखेला एकत्रित आहे. या सगळ्या गोष्टी असतात. सगळ्या राजकीय पक्षाला आम्ही सगळं लढू सांगावं लागतं. कोणताही राजकीय पक्ष सांगत नाही की मी 200 पैकी 25 जागा लढणार आहे, 200 पैकी 50 लढणार आहे, 200 पैकी एकच लढणार आहे. कोणताही राजकीय पक्ष सांगत नसतो. सगळेच राजकीय पक्ष आपल्याला सगळ्याच्या सगळ्या जागा लढायच्या म्हणतात, कारण सगळ्याच्या सगळ्या जागा लढायची तयारी केली तर अलायन्समध्ये वाटा मिळत असतो. नाही तर मी ठरवलं आत्ता मला 10 जागा लढायच्या आहे, तर त्या 10 पैकी 5 पण आपल्या वाट्याला येत नसतात. आणि म्हणून ज्याही राजकीय पक्षाला स्वतःची भूमिका व्यक्त करण्याचा अधिकार आहे, तशी भूमिका मला असं वाटतं काँग्रेसने अधिकृतरित्या अजून तर व्यक्त केलेली नाही, परंतु चर्चा निश्चित आहे. गोपीनाथ मुंडेंनी आपल्या हयातीत पंकजा मुंडेंना आपलं वारस केलं होतं असं म्हणणार नाही. पंकजाताईमध्ये सुद्धा काही ना काही कर्तृत्व निश्चित आहे. पंकजाताई सुद्धा निवडणुका जिंकलेल्या आहेत. मंत्री म्हणून त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतात. भले भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व त्यांना काम करू देत नसेल, परंतु ज्या धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंना जिवंत असताना राजकीयदृष्ट्या त्रास दिला, ते कसे त्यांचे राजकीय वारसदार होऊ शकतात?